सोलापूर जिल्ह्यातील काही राजकीय घराणी एकाच वेळी दोन वेगवेगळ्या पक्षांमध्ये कार्यरत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. माळशिरस आणि करमाळा तालुक्यामध्ये हे राजकीय समीकरण अधिक दिसून येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या नेत्यांची भूमिका काय असणार आहे याबाबत आतापासूनच चर्चा रंगू लागली आहे. माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील घराणं राजकारणात प्रभावी आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या तिकिटावर निवडून आले आहेत, तर दुसरीकडे त्यांचे बंधू आमदार रणजितसिंह मोहिते पाटील अजूनही भाजपमध्ये असल्याचं सांगितलं जातं. जिल्ह्यात विविध राजकीय घडामोडी होत असताना या दोन नेत्यांची वेगवेगळी भूमिका असल्यानं त्यांच्या भविष्यातील राजकीय निर्णयांवर सर्वांचे लक्ष आहे. करमाळा तालुक्यातही अशीच परिस्थिती दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीत दिग्विजय बागल यांना शिंदे सेनेची उमेदवारी मिळाली आणि ते त्यानंतर पक्षात सक्रिय झाले. शिंदे सेनेच्या तालुक्यातील विविध कार्यक्रमात त्यांची उपस्थिती सातत्याने दिसून येते. मात्र त्यांच्या भगिनी रश्मी बागल या भाजप महिला आघाडीच्या उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. भाजपच्या महिला गटाच्या माध्यमातून राज्यभर त्या उपक्रमांमध्ये सहभागी होतात. त्यामुळे एकाच कुटुंबातील दोन नेते वेगवेगळ्या पक्षात असल्याने आगामी राजकीय समीकरणे कशी राहतील याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.